मार्गी हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला. मार्गी हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला. कपाळी केशरी टिळा, दत्ता तुझा मला लळा. कपाळी केशरी टिळा, दत्ता तुझा मला लळा. हाती गंधाची वाटी, चला जाऊ दत्ताच्या भेटी. हाती गंधाची वाटी, चला जाऊ दत्ताच्या भेटी. हाती कापुराची आरती, चला पाहू दत्ताची मूर्ती. हाती कापुराची आरती, चला पाहू दत्ताची मूर्ती. हाती पाण्याचे झारण, चला जाऊ दत्ताला शरण. हाती पाण्याचे झारण, चला जाऊ दत्ताला शरण. हाती फुलाचा झेला, धावा दत्ताचा केला. हाती फुलाचा झेला, धावा दत्ताचा केला. दत्त शिखरावरी राहतो, भक्ता सांभाळून नेतो. दत्त शिखरावरी राहतो, भक्ता सांभाळून नेतो. दत्त काशीला जातो, पायी खंडावा घेतो. दत्त काशीला जातो, पायी खंडावा घेतो. दत्त भक्तीचा खरा, चुकवी यमाचा फेरा. दत्त भक्तीचा खरा, चुकवी यमाचा फेरा. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. मार्गी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मार्गी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला.